सर्रास, आणि त्याला मी बॅकडोर एंट्री म्हणतो, कारण समोरून तुम्हाला आरक्षण मिळणार नाही असं वाटतं म्हणून तुम्ही इकडे घुसता. त्यामुळे मूळ जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय होणार आहे. त्यांचा तर एक सुद्धा मनुष्य जे आहे खऱ्या ओबीसीचा, धनगर असेल नाहीतर तो विजयंती असेल, वंजारी कमाळे असेल, एक सुद्धा ग्रामपंचायत निवडून येणं कठीण होणार आहे. पण एकदा इकडे असं आलं की त्यांना शिक्षण, नोकरी आणि राजकीय सगळं आरक्षण त्यांना मिळत आहे. त्याच्यामुळे जवळजवळ ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही असं करू नका. सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय मी वाचून दाखवले, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की आतापर्यंत एवढे मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी हा मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही ओबीसीमध्ये, याच्यावर भाष्य करताना त्यांनी सांगितलं की त्यांची ती सद्विवेक बुद्धी होती आणि योग्य निर्णय होता, काय आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. अशा प्रकारचं जे आहे वास्तव त्या सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आलेलं आहे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये हेही म्हटलेलं आहे की कुणबी सर्टिफिकेट घेऊन काही लोक झालेले आहेत, खोटं सर्टिफिकेट घेऊन, त्याच्यावर भाष्य असं आहे त्यांचं की आपल्या देशामध्ये या अशा गोष्टी काही नवीन नाहीत, पण ते होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे असं केंद्र सरकारनं सुद्धा राज्यांना कळवलेलं आहे.